हत्तुरेवस्ती येथे संत सेना महाराज समाधी सोहळा मोठ्या भक्तिभावात संपन्न. सोलापूर महाराष्ट्र नाभिक महामंडळ शाखा हत्तुरे नगरच्या वतीने लिंगैक्य सौ सिद्धव्वाबाई हत्तुरे सांस्कृतिक भवनात संत सेना महाराजांची पुण्यतिथी समाधी सोहळा कीर्तनाने मोठ्या भक्तिभावात संपन्न झाला. प्रारंभी संत सेना महाराजांच्या प्रतिमेचे पूजन माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे व नाभिक समाजाचे ज्येष्ठ नेते पांडुरंग चौधरी, अध्यक्ष मल्लिकार्जुन राऊत, आयोजक रामलू कोंडूर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात कीर्तनाने करून दुपारी बारा वाजता गुलाल उधळून अभिवादन करण्यात आले. सेवाधर्म हेच खरे कर्म असे म्हणत आपल्या अभंगातून सर्वांना सेवाभावाची शिकवण देणारे संत सेना महाराज खरे संत आहेत, असे प्रतिपादन माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे यांनी केले. हरिभक्तपरायण मन्मथ बहिरमल महाराज यांनी आपल्या कीर्तनातून संत सेना महाराज आणि त्यांची विठ्ठल भक्ती या विषयावर सविस्तर माहिती दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रामलू कोंडूर, अध्यक्ष मल्लिकार्जुन राऊत, शोभा राऊत, अलका ताटे, अमोगसिद्ध राऊत, सुनीता दळवी, शीलसिद्ध राऊत, धोंडीराम वाघमारे, प्रभाकर राऊत, संतोष राऊत, नागराज कोंडू, श्रीशैल हडपद, नागेश कोरे यांच्यासह नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.